खालापूर तालुक्यातील ताकई आडोशी मार्गावरील ताकई गावाजवळील या ठिक ठिकाणी साई म मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ठरले ते पैलवान तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष, तसेच पैलवान अनिकेत भाऊ घुळे, टायगर ग्रुप युवासेना पुणा जिल्हा, संजय भाऊ खंडागळे, टायगर ग्रुप मुंबई प्रदेश अध्यक्ष, तसेच निलेश चव्हाण, टायगर ग्रुप रायगड जिल्हा कोकण प्रदेश अध्यक्ष व या कार्यक्रमाला खोपोली नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील भाऊ पाटील, तसेच रामभाऊ पवार, सचिव बेलदार समाज महाराष्ट्र राज्य, विनोद निकालजे, ॲडव्होकेट अनिता पवार, ज्ञानेश्वर सालुंके व यावेळी कार्यक्रमाची सूत्रा धरली ते हॉस्पिटलचे डायरेक्टर शंकरभाऊ पवार, डायरेक्टर बालाभाऊ जाधव, डायरेक्टर डॉक्टर अर्जुन काटे डायरेक्टर, तसेच राजेंद्र फके, प्रमोद महाडिक, सागर पवार, लखन पवार, शरद पवार, विशाल पाटील, एकनाथ चव्हाण, प्रकाश सावंत, सोनू परदेशी, रोशन साळुंके, डॉक्टर दिलीप कुमार मिश्रा व सर्व मान्यवरांनी शंकरभाऊ पवार यांचे भरभरून कौतुक केले की त्यांनी या ताकई नगरीतील सर्व नागरिकांसाठी सेवा सेवेसाठी हॉस्पिटलची निर्मिती केली.
त्याचबरोबर संविधानाचे जनक डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं देखील या ठिकाणी पुष्पहार. एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाचे सर्वच मान्यवर यांचं या ठिकाणी मी शब्द सुमनांनी देखील स्वागत करतो. आपण जे काही रामभाऊ असतील किंवा मग शंकरभाऊ असतील यांच्यावरती प्रेम करणारा मित्र परिवार यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. ठिकाणी मी शब्द सुमनांनी पुन्हा एकदा स्वागत करतो.
कौतुकाचा परसा पाऊस शंकरभाऊ पवार यांच्यावरती प्रत्येक मान्यवरांनी आपल्या भाषणातून कौतुक केले.
तदनंतर यांचं देखील या ठिकाणी स्वागत होईल.
याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
विचारपीठावरती प्रबोधन करण्यासाठी, आपलं भाषण करण्यासाठी मी खोपोलीची मुलुख मैदानी तोफ म्हणून ओळखले जाणारे आमचे गुरुवर्य राजेंद्रजी पक्के साहेब, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद यांना विनंती करतो की आपण आपण प्रबोधन करायचंय. तद्गत तत्पूर्वी ऋषीजी पवार साहेब आपलं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. या ठिकाणी टायगर ग्रुपचे सर्वे सर्वा आज आपल्याला ज्ञात आहे महाराष्ट्र राज्यावर मान्यवर आहेत, त्यांना व्यासपीठावरती मागे बसून घ्यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. युवा नेतृत्व महाराष्ट्र राज्याचं अनिकेत भाऊ घुले. त्याचबरोबर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार जोरदार आपण या ठिकाणी लोकार्पण करतोय. त्याचबरोबर ॲडव्होकेट अनिताताई पवार.
त्याचबरोबर सन्मान्य रोमिओ देखील या ठिकाणी स्वागत आहे. रोशन भाऊ साळुंके यांचं देखील या ठिकाणी स्वागत आहे. सन्मान्य प्रदीप भाऊ मोकाशी साहेब, सरपंच बेजर. त्याचबरोबर या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचंय. तदनंतर ॲडव्होकेट डॉक्टर दिलीपजी मिश्रा साहेब यांचं देखील या ठिकाणी स्वागत होईल.
आपले गोरक्षक प्रशांत कटके साहेब यांचंही आगमन झालं आहे. धन्यवाद भाऊ. हॅलो.
मल्टी हॉस्पिटल या हॉस्पिटलचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मला बरोबर अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो. शून्यातून विश्व कसं निर्माण करावं मला आता ओळख सांगितली. लहानपणापासून तुला आम्ही बघतोय, एका साध्या झोपडीमध्ये जन्म झालेला मुलगा आज एवढे मोठे करोड झेप घेऊ शकतो, हे खरंच एकदा टाळ्या मारून त्याचं स्वागत करा. हे जे मल्टी साधारण हॉस्पिटल नाही, ते मल्टी नॅशनल हॉस्पिटल तुम्ही या ठिकाणी खोललेलं आहे. आणि या परिसरामध्ये अशा प्रकारच्या हॉस्पिटलची गरज होती, कारण या परिसरामध्ये कुठेही आजारी पडला, ॲक्सिडेंट झाला तर आपल्याला खोपोलीशिवाय पर्याय नव्हता. त्याच्यामुळे या परिसरामध्ये हॉस्पिटल होणे गरजेचं होतं. आणि म्हणूनच या आमच्या शंकर भाऊनी या ठिकाणी हॉस्पिटल टाकण्याचं धाडस केलं. आणि मला पूर्ण खात्री आहे, शक्यतो मी तर सगळ्यांना देवाला परमेश्वराला विनंती करणार आहे, या हॉस्पिटलमध्ये यायला कोणाची वेळ येऊच नाही आणि इथं आल्यानंतर शंभर टक्के तो चांगला होणार याबद्दल माझ्या मनात तरी ते मात्र शंका नाही. या ठिकाणी तुम्ही सूत्रसंचालक बोलवलं आहे, तो अतिशय सुंदर आणि त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं मला वाटत नाही कोण आजारी पडेल. आणि या ठिकाणी व्यासपीठाची मंडळी बघा, आज न भूतो न भविष्यती अशा प्रकारची सर्व व्यासपीठाची मंडळी जमलेली आहेत, कारण त्यांचं प्रेम यांनी जो दवाखाना या ठिकाणी स्थापन केलेला आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सगळे मंडळी या ठिकाणी आलेले आहे. मी परमेश्वराला या ठिकाणी प्रार्थना करतो आणि हा आयोजन नियोजन बघून मला एकच या ठिकाणी मागणं मागोशी वाटतं, जे नेहमी मी बोलतो, ए खुदा है भगवान, ए खुदा है भगवान तेरे दरबार में हमारी जमानत रखना, ए खुदा ए भगवान तेरे दरबार में हमारी जमानत रखना, हम रहे या ना रहे, हम रहे या न रहे, हमारे मल्टी हॉस्पिटल को हमेशा और शंकर भाऊ को हमेशा सलामत रखना, सलामत रखना.
करण्याचं ठरवलं, परंतु हे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल नक्कीच नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी शून्यातून कसं विश्व निर्माण करावं हे शंकर पवारच्या जिद्दीतून आम्ही पाहिलेलं आहे. एक छोटा कार्यकर्ता आमच्या या प्रभागामध्ये काम करत असताना त्यांनी सर्व क्षेत्रामध्ये कशाही कामाची लाज न बाळगता त्यांनी जे जे क्षेत्र निवडलं त्यामध्ये प्रामाणिकपणे काम करून आपली उत्तुंग भरारी घेण्याचं काम केलेलं आहे. आणि हे देखील मोठं शिवधनुष्य आहे फुले भाऊ. शेवटी त्याच्या मित्र डॉक्टर असणारे काटे असतील, त्यांची सर्व टीम असेल, त्यांना एकत्रित करून शंकर पवारनी खऱ्या अर्थाने ही जी सुरुवात ताकेसारख्या ह्या नगरामध्ये आमच्या केली, नक्की त्याला जे जे काही सहकार्य लागेल या ठिकाणी त्यांना देण्याचं अभिवचन या ठिकाणी मी देतो. सांगायला अभिमान वाटेल की जेव्हा शंकर पवारनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन करायचं ठरवलं त्या टायमाला भाऊ आपण मात्र कोणी येईल नाही मला माहिती नाही, पण हे ओपनिंगसाठी आपण मात्र उपस्थित राहिलं पाहिजे. आम्हाला हे हॉस्पिटल सहा तारखेला ओपनिंग करायचं आहे. आमदारांना त्यांनी बोललं होतं, आमदार अधिवेशन सुरू असल्यामुळे त्या ठिकाणी अडकले, परंतु त्यांच्या वतीने देखील या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो. शेवटी या ठिकाणी जे पाहुणे आलेत तुमच्या प्रेमाखातर आलेत, असे लांबवरून आलेत, तानाजी भाऊ असतील, आमचे अनिकेतजी भाऊ असतील, घुले भाऊ असतील, किंवा यांनी या ठिकाणी येऊन आपला खऱ्या अर्थाने कार्यक्रमाची शोभा वाढवली, आपल्याला ताकद देण्याचं काम केलं आहे, त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. मी त्यांना अनेक वर्षापासून पाहतो. शेवटी माणूस काम करतो, त्या एक तरुण मित्र पुढे जात असेल त्याला शाबासकी थापी दिली पाहिजे. आणि या ठिकाणी येऊन त्यांनी खऱ्या अर्थाने छोट्या कार्यकर्त्याला त्याला त्याच्या प्रगतीसाठी त्याला शाबासकी देण्यासाठी त्या या ठिकाणी येऊन त्यांनी खऱ्या अर्थाने वेळ दिला. मनापासून त्यांना आमच्या या खोपोली नगरीमध्ये त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आमचे
इथल्या आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांना याचा फार चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. प्रामाणिकपणे आपण आरोग्य सेवा करायला पाहिजे, कारण आरोग्य सेवेचं काय महत्त्व आहे आपल्याला दोन हजार वीसमध्ये एकवीसमध्ये कोरोनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच कळालेलं आहे.
त्याच्यामुळं अशा पद्धतीच्या हॉस्पिटल्सचं जवळ असणं गरजेचं असतंय आणि वेळेवरती उपचार होणं गरजेचं आहे. इथे एखादा व्यक्ती आजारी पडला असेल किंवा एखादा ॲक्सिडेंट झाला असेल तर इथून खोपोलीला जावं लागायचं होतं, किंवा जर असं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल नसेल तर मग मुंबईपर्यंत जावं लागत होतं. तर त्याच्यामुळं हा कालावधी वाचेल आणि तेवढ्यामध्ये अनेक लोकांचे जीव वाचू शकतात. त्यामुळं फार चांगला उपक्रम तुम्ही घेतलाय हातामध्ये. ह्या हॉस्पिटलच्या असेच चांगली सेवा लो तुमच्या माध्यमातून लोकांची व्हावी असं मनापासून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. जास्त वेळ न लावता मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
विषयांवरती गेल्या अनेक वर्षापासून टायगर ग्रुप सातत्यानं काम करतोय आणि भरीव कामगिरी जर म्हटलं तर आरोग्यविषयी अनेक भागामध्ये एक चांगलं काम टायगर ग्रुपचे सर्व सहकारी झपाट्यानं आणि वेडेपिसे होऊन काम करतात. मग ते रुग्णांची उपचारासाठी लागणारा खर्च कमी करून देण्यासंदर्भात असेल, भव्य दिव्य रक्तदान असेल, अनेक गरजूवंतांना अपघातग्रस्तांना मदत करणं असेल. या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये सर्वाधिक अंत्यविधी जर कुठल्या देशातील ग्रुपने केला असेल तर तो टायगर ग्रुपचा नामोल्लेख खऱ्या अर्थानं करावासा वाटेल. हजारो अंत्यविधी ह्या टायगर ग्रुपच्या माध्यमातून सोलापूर असेल, सांगली असेल या भागामध्ये करण्यात आले. कोविडच्या काळामध्ये सक्का भाऊ भावाच्या शेजारी जात नव्हता, पण आमच्या टायगर ग्रुपचे शिलेदार त्या ठिकाणी स्वतः स्वतःच्या खर्चानं अंत्यविधी करायचे. अनेक अपघातग्रस्त अनेक हायवेला ज्या वेळेला अपघात होतात त्यावेळेला खरं तर टायगर ग्रुपचे सर्व शिलेदार त्यांना मदत पुरवण्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या माध्यमातून यांच्या नेतृत्वाखाली करतात. अनेक ठिकाणी हॉटेल हॉस्पिटल खरं तर या ठिकाणी आमचे मित्र बाळाभाऊ अतिशय प्रामाणिकपणे काम करतात. रुग्णांची सेवा करणं हाच एक उद्देश लक्षात घेऊन खरं तर या हॉस्पिटलमध्ये या तिन्ही भावांनी एकत्र येऊन काम केलंय. या भागामध्ये अतिशय अल्प दरामध्ये आपण रुग्णांना सेवा देण्याचं काम येणाऱ्या काळात करावं, एवढंच या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण आपण
चव्हाण, टायगर ग्रुप रायगड जिल्हा कोकण प्रदेश अध्यक्ष, त्याचबरोबर डॉक्टर सुनील भाऊ पाटील, माजी नगराध्यक्ष खोपोली नगरपालिका यांचं देखील या ठिकाणी स्वागत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय डॉक्टर तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश, त्याचबरोबर अनिकेत भाऊ धुळे, टायगर ग्रुप महाराष्ट्र युवासेना पुणे जिल्हाध्यक्ष.